नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे आपल्या MS Kokani vlogger या चॅनलमध्ये. मित्रांनो, भरपूर दिवसांनी आपल्या चॅनलवरती व्हिडिओ येतोय. त्याचं कारण असं आहे की आपण असतो जॉबला आणि टाईम मिळत नसतो आणि काही कंटेंट नसतात. तर आज व्हिडिओ बनवण्याचं कारण म्हणजे असं आहे की माझ्या मुलाचं देवांचा आज बड्डे आहे, पाचवा बड्डे आहे. तर आपण आज त्या निमित्ताने एक व्हिडिओ बनवतोय. आजची व्हिडिओ तुम्हाला एकंदरीत ही बड्डे सेलिब्रेशनची बघायला मिळेल. मित्रांनो, शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. इकडे समोर सर्व डेकोरेशन अशा प्रकारे केलेलं आहे या साईडला. आणि आता हळूहळू पाहुणे मंडळी यायची सुरुवात झालेली आहे. इकडे आला आमचा पार्थ दादा विरावरून, ही ध्रुवीताई, इकडे जिया मॅडम आल्या आहेत. ए जिया, हाय. इकडे आमचे साडूबाई आहेत आणि इकडे आमच्या मॅडम आणि आमची आई सासूआई चालले जेवणाची तयारी. आणि थोड्याच वेळात आता birthday celebration सुरुवात होईल. आता हळूहळू पाहुणे येतच आहेत.
तर मंडळी आता बघू शकता, आता सर्व मंडळी आपल्या आपल्या घरी गेलेली आहेत, पाहुणे मंडळी. आणि आपल्या समोर बघू शकता बर्थडे बॉय देवांश. आणि या साईडला पूर्ण गिफ्ट आहेत देवाला मिळालेले. म्हणजे तुम्हाला जर व्हिडिओ आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. आणि जर व्हिडिओवरती नवीन असाल, आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मंडळी भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.